नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? तर मंडळी, आपल्या कोकणची लोककला नमन एक उंच भरारी घेऊन पुढे जात आहे. भारताच्या इतिहासात प्रथमच परदेशी जाणारं प्रथम नमन भारताची सीमा ओलांडून जाणार आहे आणि तिथे सादर होणार आहे. त्याचा अभिमान आम्हा सर्व कोकणवासियांना होतोय. हे नमन मंडळ आहे शिवभक्त कोकण लोकनाट्य नमन मंडळ. सर्वच कलाकार उत्कृष्ट असे कलाकार आहेत. सर्वच ही मंडळी खूप छान पद्धतीने काम करत आहे गेल्या अनेक वर्ष आणि हीच लोककला साता समुद्रापार जात आहे. आणि ही सर्व मंडळी येत्या नवीन वर्षात 15 जानेवारी 2025 रोजी ठीक रात्री 7:30 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर या ठिकाणी आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी येणार आहेत. तर अधिक माहितीसाठी खाली एक नंबर देत आहे, ते कॉन्टॅक्ट करून आपला आसन आजच बुक करा आणि आपल्या कोकणातील लोककला, आपल्या कलावंतांना, कलाकारांना प्रोत्साहन नक्की द्या, आशीर्वाद नक्की द्यायला सर्वांनी या. खूप छान वाटतंय आणि ही सर्व मंडळी, ही सर्व कलाकार मंडळी आहेत, कामधंदा सांभाळून आपली ही लोककला जपत आहेत आणि प्रथमच मॉरिशसला जाऊन हे नमन सादर होणार आहे. त्याबद्दल मी सर्वांचेच आपल्या चॅनलतर्फे आणि सर्व कोकणवासियांतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच ही आपली लोककला पुढे जात राहू द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय कोकण.